जोपर्यंत माझ्या पोराचा कैदी आरोपी इथं हजर होत नाही तोपर्यंत जर आले नाही तर मी आई इथल्या इथे माझं आत्महत्या करणार आहे. एवढी.
नाशिकच्या सातपूर परिसरातील श्रमिक नगर भागात गाडी नीट चालवता येत नाही या क्षुल्लक कारणावरून श्रमिक नगर परिसरात दुचाकीवरून जाणाऱ्या अशोक वानखेडे युवकाशी परिसरातील आठ ते दहा तरुणांनी वाद घालत त्यावर तीक्ष्ण हत्याराने वार करून मारून टाकल्याची घटना घडली आहे. जबर जखमी झालेल्या युवकाला सुरुवातीला सातपूरच्या खासगी रुग्णालयात, त्यानंतर शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले असता उपचारादरम्यान डॉक्टरांनी त्यास तपासत मृत घोषित केले आहे. मृत युवक हा सातपूरमधील खासगी कंपनीत नोकरी करत होता. मित्राबरोबर तो कार्बन नाका येथे चहा पिण्यासाठी गेला असता या ठिकाणाहून तो लक्ष्मी हाईट इमारतीजवळ घरी येत असताना प्रणव जगताप यांनी दुचाकी थांबवून गाडी नीट का चालवत नाही असे बोलत जगदीश बरोबर वाद घालत हत्याराने लाथाबुक्क्याने मारहाण केली. मैताचा मित्र त्याच्या फिर्यादीवरून आदित्य उर्फ बाबू यादव, प्रणव जगताप, श्रावण वाघ, साहिल गांगुर्डे, शुभम मगर, आप्पा चौथे, समाधान उर्फ मदनलाल यादव, सुमित यादव, डेंगळेच्या पूर्ण नाव माहीत नाही अशाची जगदीशवर हल्ला करत लाथाबुक्क्यांनी मारले आहे. या घटनेबाबत सातपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. यामध्ये जबीर जखमी जगदीश सुरुवातीला खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आला असता त्यांनी त्या जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवले असता या ठिकाणी डॉक्टरांनी तपासत जगदीशाला मृत घोषित केले आहे.
भाऊ, काय सांगणार, सातपूरमध्ये एका तरुणाचा खून झालेला आहे, आपण त्या ना मृताचे कोण आहे, काय सांगाल?
मी मृतक जो आहे जगदीश, त्याचा मामा आहे. काल रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास तो नवरात्र उत्सव चालू असताना त्या ठिकाणी अ, श्रमिक नगरमध्ये, सातपूर श्रमिक नगरमध्ये दांडिया बघायला जात असताना पार्क पॅलेसच्या पाठीमागे त्या ठिकाणी तो त्याच्या मित्रासोबत टू व्हीलरने जात असताना तिकडनं दहा बारा पोरं हे येत होते आणि त्यांनी त्यांना अडवलं, त्यांना मारहाण केली. त्याच्यातला एक त्याचा मित्र तिथून थोडं दूर गेला, पळाला तो तिथून घाबरून. पण त्यांनी याला पकडल्यानंतर, मारल्यानंतर बाकीच्या चार पाच पोरांनी त्याच्या पोटावरती, छातीवरती आणि त्याच्या मांडींवरती चाकूने, धारदार शस्त्राने हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये जगदीश हा मृत्यू झाला. त्यांनी हल्ला केल्यानंतर, त्याला चाकूने वार केल्यानंतर ते तिथून दहा बारा जे पोरं होते ते तिथून त्या जणू काही त्या खुनाचा आनंद घेत परत त्या रस्त्याने त्यांचे रमत गमत पायी पायी निघून गेले. या ठिकाणी मला एवढंच सांगायचंय की यांच्या नेमक्या डोक्यावरती कोणाचा वरद असतंय. या ठिकाणी पोलीस प्रशासन जे आहे यांच्या नाकावर टिचून त्या ठिकाणी दिवसाढवळ्या अनेक असे प्रकरण घडत असताना आज हा सटाण्यातला होतकरू तरुण, जो घरातला कर्ता तरुण होता, ज्याच्या आई वडील हे शुगर बीपीने पूर्ण ग्रासलेले असताना घराचा परपंच चालवण्यासाठी तो सहा महिन्यापूर्वी नाशिकमध्ये आला. नाशिकमध्ये येऊन त्याने एक कंपनीत कामाला लागला. बारा पंधरा हजार रुपये त्याला पगार असताना त्याचा स्वतःचा खर्च करून तो घरच्यांचंही कुटुंब चालवत होता. आणि आज घरातला असा कर्ता पुरुष या तरुण या नशेडी हे गांजा पिणारे यांच्यामुळे आज तो कर्ता तरुण आज या जगातून निघून गेला.
आज नेमकं आपली आत्ताची मागणी काय आहे?
आत्ताची आमची मागणी एकच आहे की सर्व आरोपी जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही. आणि माझी जोपर्यंत इथं आपले सी पी साहेब येत नाही तोपर्यंत आम्ही ती बॉडी ताब्यात घेणार नाही. जर वाटलंच तर आम्ही बॉडी घेऊन सातपूर पोलीस स्टेशनला जाणार आहोत. सर्व नातेवाईक हे त्यातले वडील आहेत. आज वडिलांची जर परिस्थिती पाहिली तर अत्यंत म्हणजे बघू वाटत नाही अशी परिस्थिती आहे. तर माझी शासनाला आणि पोलीस खात्याला विनंती आहे की आज असं दिसतं आहे की नाशिकचा कुठंतरी बिहार होताना दिसतो आहे. जर आपण मागच्या काही वर्षभरात सहा महिन्यामध्ये जर बघितलं तर नाशिकमध्ये दर चार दिवसाला दोन दिवसाला एक हत्या ही नाशिकमध्ये होती. म्हणजे हे काय चालू आहे, हा बिहार होताना दिसतोय. तर माझी प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही याच्यावर लक्ष द्यावं आणि जे काही आरोपी असतील यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करून मकोका सारखे त्यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे असे गुन्हे दाखल करावे आणि यांना जन्मठेपाची शिक्षा व्हावी अशी माझी विनंती.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.